नमस्कार मुलांनो, आज आपण इयत्ता दुसरीच्या मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ सातवा वडेश बहरला या पाठाचे वर्गकार्य बघणार आहोत. कोण ते लिही. अ लपाछपी खेळणारी पक्ष्यांची पिल्ले. आ पाखरांची भाषा समजणारा वडेश. का ते सांग. अ वडेश वैतागून जायचा कारण पिल्लांच्या दंग्यामुळे वडेशची दुपारी झोप मोडायची. आ पाखरे दूर निघून गेली कारण वडेश पिल्लांना रागवायचा व दूर जाण्यास सांगायचा. ई पाखरे वडेशजवळ परत आली कारण. उत्तर, वडेश पाखरांना परत बोलावू लागला. भुरभुर यासारखे पाठातील शब्द शोधून लिही. शब्द आहेत दूर दूर, कटकट, झटपट. वाच व क्रमाने सांग. अ पाखरांची पिल्ले दंगा करायची. आ पाखरे दूर निघून गेली. ई पाखरांना वडेशचा राग आला. ई वडेश पिल्लावर रागवायचा. बघा, आता ही वाक्य आपण क्रमाने लावणार आहे आणि वाचणार आहे. एक पाखरांची पिल्ले दंगा करायची. दोन वडेश पिल्लांवर रागवायचा. तीन पाखरांना वडेशचा राग आला. चार पाखरे निघून गेली. पाठातील प्रश्नचिन्ह असलेले वाक्य शोधून लिही. आणि वाक्य आहे, आता काय करावे? कविता पूर्ण कर. कावळा करतो काव काव. चिमणी करते चिव चिव. कोंबडा बोलतो कुकू चकू. कोकिळ बोले कुहू कुहू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.